हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? जेवण झालं का तुमचं भाऊ बहिणींना? आमचं तर झालं जेवण. या की इकडं तुमचं दाजी बसलं इकडं का.
कसली बाब?
कॉलेज आहे कॉलेज. झाडं एकदम मस्त आले ती. हे का नाही?
झाड भारी आहे. झाड मस्त आहे, झाड
हे काय आहे बरं?
कारंजी आहे, कारंजी.
हे हे हे
काय माहित काय मला काय
व्यायाम करायचा आहे का काय?
काय माहिती काय गाडीचं आहे.
सायकलचं चाक आहे का ते? गाडीचं
गाडीचं काय केलं तर काय होतं?
टायरचं सुद्धा चांगल्या पद्धतीनं हे केलंय बरं का ते. तुमचं दाजीने मी बसले इथं जेवण करून आता झाडाच्या हवेला मस्त असं. कारण की आमची ड्युटी आता आम्ही कितीला येतो? 7 वाजता येतो आम्ही. म्हणजे 6:30ला तर घरनं यावं लागतं. म्हणजे इथं 7 वाजेपर्यंत आम्ही पोचतो. अर्धा तास लागतो आम्हाला घरनं यायला इथं. हे का नाही हो? या की इकडं, इथं या, इथं बसा इथं.
काय बसलं? अर्धा तास लागतो यायला. अर्धा तासाची तास लागते. तास लागतो बाबा यायला.
अर्धा तास लागतो आम्हाला यायला इथपर्यंत. इथनं आले की तुम्हाला सांगते जे काय असलेले आचार्याच्या हाताखाली जे काय भांडी बिंडी हे लागतात ते देतो तुमचं दाजी मी.
ती द्यायची. कांदा चिरून द्यायचा, कुठं काय द्यायचं, कुठं काय द्यायचं, किरकोळ काम.
तुमचं दाजी चिरत. मग सकाळी काय चिरत होता हो तुम्ही?
दोडका चिरून, दोडका.
मी तर दोडक्याची भाजीच खाल्ली नाही.
काय
तुम्ही पण नव्हती घेतली? घेतली होती.
एका दोडक्यात दोडका चिरा घेतला असा तुटला तुटला आळ्यात बद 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 तसा दिला खाली टाकून.
हां, खराब दोडका
चांगलं होतं काय काय दोडकं, पण एखादा अर्धा खराब होता, लय दिवस राहायचं.
मग असतात आता भाज्या ठेवलेल्या खराब असणारच की त्यात.
खराब एखादा अर्धा खराब चांगला घ्यायचा आणि खराब टाकून द्यायचा. आणि दुसरी गोष्ट, खीर चांगली झाली आज. कालवण भात खाल्ला मी आणि खीर खाल्ली.
शाबूची खीर केली होती, परत बॉब्या, परत काळा घेवडा असतो का नाही, त्या काळ्या घेवड्याचं कालवण होतं, चपाती भात.
काळ्या जेवणाचं काळ्या बरोबर.
सकाळी लवकर उठल्यामुळे दोघाला बी जांभळ्या येते ते आम्हाला.
हा, सकाळचं उठायला लागतं ना लवकरच, झोप मग मोड.
4:45 5 वाजताच उठावं लागतं. आंघोळी आहे ते जरी ते जेवण खाऊन असलं तरी आंघोळ्या कपडे लता हे सगळं करून यावं लागतं. हे का नाही? मात्र हे हे दुखतंय की चपातीचं कणिक कणिक 2 पिशव्याचं कणिक मळायचं आहे. याडका चेष्टा आहे, 2 पिशव्या ठिकी त्याचं कणिक मळावं लागतं. म्हणजे असं बारी वारी मळते ते, इकडं हे मळलं तर इकडं हे असं तेल लावून असं.
ते म्हणलं हो कणिक वारे वारे काय ते लाटा मिळून मिळून काय राहायचं आज दंड दुखायचं काम झालं.
तुम्ही काय काय करता का?
असं काय
काय करता पण सांगा की भावा बहिणींना काय सांगितलं शेवट.
भांडे आणून द्यायची, हे द्यायचं, हे आणून द्या, ते आणून द्या, ताटल्या लावायच्या, हे टाकायचं आणि ते करायचं.
बसलो इथं आम्ही बाहेर,
नुसतं जरा हवेला वगैरे बसवतो.
पण हवा बी आहे नाही, हवा बंद झाली.
हवा हवा कुठे यायची तेव्हा आज फॅन चालू आहे तो.
आतले काल वाचतो मैदाना. तर काय जणींचं मला म्हणणं आहे की तुझं काम म्हणजे 4 दिवसाचं. काय जणीचं मला म्हणणं आहे तुझं काम म्हणजे 4 दिवसाचं, नुसते काम काम करते आणि काम काय करत नाही, असं काही जणींचं म्हणणं आहे मला. तर हो का, मी काम केलं तर मी खाईन पोटाला पोट भरून, काम नाही केलं तर मी खायचे नाही.
मग काय बरोबर आहे.
जरी मी काम केलं ना केलं तर मी काय कुणाला मागते हो का, असं मला घाम येतो मैदा.
नाही केलं केलं तर काय आणून देणार का कोण भावा बहिणीनं? शेवटी काम करावं लागणार आहे.
कोण कोणा देत असतं का भावा बहिणींना?
आपण समजा घर राहिलो तर आपल्याला कोण म्हणणार का दारात बा 10 रुपये नाही तर तुम्ही घरी बसताय, मिळेल का कोण?
सकाळचं लवकर यावं लागतं एवढंच की बाबा बहिणीनो. सकाळचं जरा वाज 5:30ला हलावं लागतं जरा.
6:30ला, 5:30ला नाही.
6:30. 6:30ला जर हलावं लागतं आम्हाला 6:30.
मेडिकल कॉलेज बी आहे इथं, म्हणजे डॉक्टर ते शिकतात, सिस्टरचं का डॉक्टरचं काहीतरी कोर्स आहे तिथं.
हां हां. आपल्याला आपण तर काय माहिती आहे, आपल्याला तर काय माहिती आहे.
मेडिकल कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज म्हणजे डॉक्टर की हे शिकतात ना पोरं.
हां हां.
आम्ही 7ला येतो, 1ला सुटतो. आणि आता काय घरी जात नाही, कारण की जाणं येणं परवडणार नाही भाऊ बहिणींना. पेट्रोल काही थोडं महाग नाही होय.
पेट्रोल महाग आहे भावा बहिणी, लय पेट्रोल महाग आहे. आणि दुसरी गोष्ट जवळ बी नाही ना, जवळ असतं काय नसतं वाटलं, मग असतं जवळ तर गेलो असतो जवळ जवळ. आपलं तिथं असतं जवळ जवळ काय वाटतं नसतं रे. तिथनं मग कधी आमचं रोजचं 50 पेट्रोल लागलं असतं आम्हाला.
लांब काम आहे बरं का आमच्या इथनं, पण विषय काय आहे माहिती आहे भाऊ बहिणीनं, दोघाला पण एका जाग्यावर लागले काम आहे का नाही.
लागलं एका जागेवर काम वगैरे बी. साधारण जरा खूप उशीर होतो बरं का, 9 वाजता साधारण 9 वाजता
त्यात लोकांचं देणं घेणं आहे ना आपल्याला भरपूर, त्यामुळे काम केल्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला.
गेलं गेलं बी आहे, कसं आहे लोकांचं जरा खर्च बी आहे. आपण तर गाडी घेतलेली आहे बाबा बहिणी, त्याच्यामुळे तर गाडी कसं जरा अजून बरंच हप्ता राहिले तर गाडीचं भरायचं.
आणि त्यात मध्ये आपल्याला असा गॅप आहे ना आराम करायला, त्यामुळं मग काही
हां, ब्रेक आहे जरा मध्ये असा.
हे नाही.
मग सकाळची होती तेव्हा धावपळ होती थोडी, सकाळची जरा सकाळी धावपळ आहे, पण नंतर इच्छा पुढं व्हायचं थोडा आराम आहे, लय धावपळ नाही.
आराम आहे.
संध्याकाळचं मग आहे. पहिल्या दिवशी लय पळालो मी जरा, पहिल्या दिवशी बरं का बाबा बहिणीनो लय पळालो, लय नवीन नवीन स्टार्टिंगला लय पळालो,
पडायला म्हणजे
घामला आलता मला स्टार्टिंगला, सगळा भिजला होता मला. नवीन नवीन पळायचं धावपळ करायची म्हणजे या ना ती फेका, या नाही उचला, हे टाका हे टाका, धावपळीचं काम केल्यामुळे लय पळालो. आता काय नाही, आता नाही का, आता निवांत सांगतो.
एवढे नसते गडबड करायची.
स्थिर चालवायचं आपल्या हातात आहे. आपण काम करणार आहे, कसं आहे, आपण काम करणार आहे, मालकाचं काय काम सांगायचं आहे बाबा हे करा ते करा, बस आपलं काम आहे काम करायचं.
सुटलेली दिसत आहे पोरं हे.
मुलं नाही तिकडे मिस आहे तिकडे तिकडे मिस आहे वाटतं. त्याच्यावर एक मिस आहे की दोन मिस आहे त्या जेवणाच्या?
तीन मेस आहेत इथं.
तीन आहे का?
तीन मेस आहेत. दुखतंय माझं हे लय. वाकून वाकून लय दुखतं माझं हे कमर.
सुट्टी झाली काय? जेवायला लई गर्दी असते.
मग 700-800 पोर राहते, 700-800 पोर.
एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवायचं म्हणजे सोपं काम आहे का?
दोन पोती ह्याचीच लागते ती पिठाचीच.
वा बनी.
दोन चार पोती लागते ती दिवसाला. सकाळची दोन पोती, संध्याकाळची दोन पोती.
एवढ्याच एका माणसाचा स्वयंपाक करायचा म्हणलं तर जेव्हा येते माणसाचं आणि एवढ्या स्वयंपाक करायचा म्हणजे काय येड लागेल.
मग आता आपण कामाला आहे, कामाला आहे म्हणलं तर करावंच लागणार आहे आपल्याला.
नाही सांगतोय मी.
आळं
घरचं आपलं एवढं कुटुंब असतं तर आपण हे झालं असतो का?
एवढं कुटुंब असतं बेटा, 700 माणसं असतं कुटुंबात,
हा नाही सांगतोय एक प्रकार असतं समजा तर काय केलं असतं?
उपाशी बसले असते.
10 रुपये तर पूर्ण नसतं एवढ्या कुटुंबाला. 10 रुपये झालं असतं पूर्ण. एवढ्या कुटुंबाला किती खर्च झाला असता? तरी बरी टाकून दिली होती काही बघितली.